श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये, अध्याय 44, सुवर्ण पीठिकापूर वर्णन. श्री भास्कर पंडिताने त्या दिवशी आम्हास त्यांचे आदरातिथ्य स्वीकारून घरी राहण्याचा आग्रह केला व श्रीपाद श्रीवल्लभाचे चरित्र ऐकवण्याची विनंती केली. आम्ही भास्कर पंडितांचा आग्रह मोडू शकलो नाही. रात्री त्यांच्याकडे वास्तव्य करून दुसऱ्या दिवशी स्नान संध्या आटोपून त्रिपुरांतकेश्वराच्या दर्शनाला गेलो. तेथे श्रीपाद श्रीवल्लभांच्या अत्यंत रसपूर्ण अशा चरित्राचे विवेचन झाले. वक्त्याने आपल्या मधुर वाणीने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. हे श्रोते हो, श्रीपाद श्रीवल्लभ प्रत्यक्ष शिवस्वरूप आहेत. ते pithikapuram गावी अंतर्धान पावून kaashi नगरीत अवतरित होत आणि गंगेचे स्नान करीत. त्यांच्या पिठिकापुरममध्ये अवतरित होण्याने तेथील भूत पिशाच बाधेचे निर्मूलन झाले होते. पिठिकापुरममधील त्यांच्या जन्मस्थळाची भूमी चैतन्यमय झाली होती. भविष्यात काही शतकानंतर त्यांच्या जन्मस्थळी निर्माण होणाऱ्या महासंस्थानात त्यांच्या दिव्य पादुकांची प्रतिस्थापना होईल. तेथील भूमी जागृत होऊन क्रमाक्रमाने आजूबाजूच्या भूमंडलास जागृत करील. तेथील जनसमुदाय पिठापुरमच्या परिसरातील दिव्याकर्षणाने आकर्षित होतील. ज्या ज्या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभांनी संचार केला आणि ज्या ज्या ठिकाणी ते संचार करतील त्या त्या प्रदेशात न कळत जागृतीचा प्रभाव दिसतो व तसा दैवशक्तीचा अनुभव येतो. प्रत्येक मनुष्यात पृथ्वी तत्व असते. हे शब्द, स्पर्शरूप, रस, गंध या तत्वांनी बनलेले असते. योग दृष्टीने पाहता ज्या शरीरात पृथ्वी तत्व असते ते श्रीपाद प्रभूंच्या दिव्य करुणाभावामुळे pithikapuram या क्षेत्री निश्चितपणे आकर्षित होतात. यावर मी प्रश्न केला, आर्यावर्तातील लोक त्यांच्या पृथ्वी तत्वाच्या जागृतीमुळे पिठिकापुरमला भौतिक रूपाने येतात का? श्रीपाद प्रभूंनी मंद हास्य केले आणि म्हणाले, तू विचारलेला प्रश्न योग्यच आहे. भौतिक दिसणाऱ्या पिठिकापुरममध्ये एक सुवर्ण पीठिकापूर आहे. जितकी भौतिक पिठापुरमची व्याप्ती आहे तेवढीच सुवर्ण पीठिकापूरची सीमा आहे. सुवर्ण पीठिकापूर केवळ चैतन्याने निर्माण झाले आहे. वास्तविक पाहता साधकांमध्ये असलेल्या चैतन्याच्या संबंधित पदार्थ निर्माण होताना त्याला सुवर्ण पीठिकापुरात वास्तव करीत असल्यासारखे वाटते. या सुवर्ण पीठिकापुरातील चैतन्यामुळे हजारो दिव्य किरणाची आभा निर्माण होते. योगी, तपस्वी, महापुरुष या सुवर्ण पीठिकापुरात राहण्यासाठी उत्सुक असतात.
परंतु हे दिव्य पुरुष आपल्या सामान्य दृष्टीला अगोचर असतात. सुवर्ण पीठिकापूर केवळ योगचक्षु, ज्ञानचक्षु असलेल्या साधकांनाच गोचर असते. सुवर्ण पीठिकापुराप्रमाणेच सुवर्ण kaashi नावाचे एक दिव्य क्षेत्र आहे. ते भौतिक kaashi च्या विस्तारा एवढेच आहे. सुवर्ण kaashi चैतन्यमय पदार्थांनी निर्मित आहे. kaashi यात्रां गमिष्यामि तत्र निवस्याम्यहम् इति ब्रुवान सततम काशीवासम फलम लभेत असे शास्त्रवचन आहे. मी kaashi ला जात आहे आणि तेथेच राहण्याचा विचार आहे असे सतत म्हणणाऱ्या लोकांना सुद्धा काशीवासाचे फल प्राप्त होते. सुवर्ण kaashi त निवास करण्यासाठी आणि kaashi विश्वेश्वराच्या दर्शनासाठी प्रत्येकाने त्यांचे निरंतर मोठ्या श्रद्धाभावाने चिंतन केले पाहिजे. तुझ्या अन्नमय कोशाच्या संबंधित एक भौतिक pithapuram आहे, तसेच एक भौतिक kaashi सुद्धा आहे. प्राणमय कोशाच्या संबंधित एक भौतिक pithikapuram आहे, तसेच एक भौतिक प्राणमय kaashi सुद्धा आहे. मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश या प्रत्येक कोशाच्या संबंधाने एक एक pithikapuram व kaashi आहे. या आनंदमय पीठिकापुरमलाच सुवर्ण पीठिकापूर असे म्हणतात. तसेच या आनंदमय kaashi लाच सुवर्ण kaashi असे म्हणतात. या वक्तव्यावर मी म्हणालो, महोदया, मी अल्पज्ञ आहे, कृपा करून माझ्यावर अनुग्रह करा आणि या विषयाचे सुबोध विवेचन करून सांगा. काही लोक kaashi तील पंचक्रोश यात्रेच्या फलाबद्दल सांगतात, ती यात्रा कोणती? माझ्या प्रश्नाचे समाधान करण्यासाठी श्री भास्कर पंडित म्हणाले, बाळा, पंचक्रोश यात्रा म्हणजे भौतिक यात्रा असते. वास्तविक पाहता आपण करावयाची असते ती यात्रा अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय कोश म्हणविली जाणारी ही पंचक्रोश यात्रा ही आपण चैतन्य रूपानेच करायची असते. हेच या पंचक्रोशमय यात्रेचे गूढमय दैव रहस्य आहे. श्रीपादांच्या अनुग्रहामुळेच साधकाला पंचक्रोश यात्रा करण्याचे सामर्थ्य प्राप्त होते. त्यामुळेच पंचभूतांशी संबंधित पंचमहायज्ञ श्रीपाद प्रभूंच्या योगशक्तीने सिद्ध होतात. या पंचमहायज्ञाचे प्रतीक म्हणून kurgaddi जवळ पंचदेव पहाड सुशोभित केलेला आहे. दैव रहस्याचे अनुष्ठान ज्यांनी केले, ज्यांची योगदृष्टी आहे, अशा साधकालाच हे सर्व आकलन होते. इतर सर्वसामान्यांना त्याबद्दल काहीच बोध होत नाही.
श्रीपाद प्रभूंनी kaashi त गंगा स्नान केले तेव्हा गंगा माता प्रकट झाली आणि तिने श्रीपाद प्रभूंना रोज गंगा स्नान करण्याची प्रार्थना केली. त्यावेळी श्रीपादांनी मी दररोज गंगेत स्नान करीन असा वर दिला. यामुळेच गंगा मातेचे चैतन्य सुद्धा पंचक्रोशात सामावलेले आहे. तसेच गंगा मातेचे वास्तव्य पंचक्रोशात आहे. यावर मी म्हणालो, गंगा माता जलस्वरूप असते ना, ती पंचक्रोशात कशी असेल? मला हे समजत नाही. यावर हसून भास्कर पंडित म्हणाले, बाळा, देवता या मंत्रस्वरूप असतात, त्या भौतिक स्वरूपात नसतात. मंत्रस्वरूप म्हणजे शब्द ब्रह्माचे शक्तिरूप होय. गंगामाता ही शक्ती देवता आहे. चैतन्य स्वरूप असलेली ही देवता असा याचा अर्थ आहे. ती भौतिक स्वरूपातील गंगा नदी ही तादात्म्य स्थितीतील अभिमान देवता आणि चैतन्य स्वरूपातील देवता आहे. त्याचप्रमाणे सूर्यदेवता जे सृष्टीत दिसतात ते सूर्य खगोलात तादात्म्य स्थितीतील चैतन्यरूप देवता असतात. हे धर्म सूक्ष्म गूढ असलेले दिव्य रहस्य तुला आता चांगले समजले असेल. प्रत्येक मानवात जलतत्व असते. त्याच्या शुद्धीकरणासाठी जलयज्ञ करण्याचा संकल्प करतात. त्यासाठी ते दररोज kaashi तील गंगा स्नानास जातात. या योग प्रक्रियेमुळे भौतिक रूपात असलेल्या जलवासनेला पवित्रता येते. पवित्र अशा नद्या आपल्या अतिपवित्र जलांनी मानवाचे मालिन्य दूर करून त्यांना पवित्रता प्रदान करतात. गंगा, गोदावरी यासारख्या महानद्या पापी मानवांनी केलेल्या त्यांच्यातील स्नानाने अपवित्र होतात. या नद्यांमध्ये जेव्हा चैतन्य स्वरूप महापुरुष आणि पुण्यात्मे स्नान करतात तेव्हा या महानद्या पूर्ववत पवित्र होतात. जलयज्ञ करण्याचा अर्थ म्हणजे जीवराशींच्या शरीरात जलस्वरूप आणि जलतत्वांचेच शुद्धीकरण असते. श्रीपाद श्रीवल्लभ सार्वभौम आहेत. केवळ एका आदेशाने कोट्याने कोटी ब्रह्मांडाची रचना, रक्षण आणि विलय करणारे असे महान त्रिमूर्ती स्वरूप दत्तप्रभूच आहेत. त्रेतायुगात भारद्वाज मुनींना दिलेल्या वचनानुसार भारद्वाज गोत्रातील सावित्रिका ठक महायज्ञ केलेल्या पुण्यस्थळी म्हणजेच pithikapuram या गावी श्रीपाद प्रभूंनी अवतार घेतला. त्यांच्या अवताराचे प्रयोजन महायोग्यांना, महासिद्धांना, महापुरुषांना अनुग्रहित करून त्यांना त्यांच्या करवी धर्माचा उद्धार करायचा.
त्यांनी या अवतारानंतर नरसिंह सरस्वती नामरूपाने अवतार घेणार असल्याचे सांगितले. या दिव्य वचनावर जो कोणी अविश्वास दाखवेल त्यांना आणि श्रीपाद प्रभूच्या अवताराची जे अवहेलना करतील त्यांना पिशाच योनी प्राप्त होईल. ते बलहीन आणि अत्यंत हीन दीन अवस्थेस प्राप्त होऊन नरक यातना भोगतील. अशा पापी व्यक्तींना गाणगापूर येथे श्री नृसिंह सरस्वती स्वामींच्या अवतारात विमुक्ती मिळेल असे श्रीपादांनी सांगितले आहे. तू लिहित असलेला श्रीपाद श्रीवल्लभ यांचा चरित्रामृत ग्रंथ अक्षरशः अक्षर सत्य ग्रंथ आहे. हा ग्रंथ सर्व भाषांमध्ये अनुवादिला जाईल. या महान ग्रंथांचे कोणत्याही भाषेत पारायण केले असता त्याचे विशिष्ट फळ प्रत्येकाला मिळेलच. याचे भाषांतर करण्याची योग्यता असणाऱ्यांची निवड ते स्वतःच करतील. या ग्रंथाचा अनुवाद करणारे आणि अनुवाद करण्यास सहाय्य करणारे संबंधित यांच्यावरही महाराजांची विशेष कृपा होईल. हा ग्रंथ पुण्य मंदिरात ठेवून त्याची पूजा केल्यास त्यांना कृपालाभ होईल. या ग्रंथ पारायणाने कलियुगात सर्व शुभ गोष्टी घडतील असे महाप्रभू म्हणाले. तुझे हे ग्रंथलेखनाचे काम श्रीचरण तुझ्याकडून पूर्ण करून घेतील. त्यावर मी म्हणालो, महाराज, तुम्ही सांगितलेले सर्व योग्यच आहे, पण मी पंडित मुळीच नाही. शिवाय वेद वेदांताचे ज्ञानाविषयी मी अनभिज्ञ आहे. या अल्पज्ञाकडून आपण केवढे महत् कार्य करून घेत आहात याचे मला आश्चर्य वाटते आणि आनंदही होतो. यावर भास्कर पंडित म्हणाले, खरे तर असे दत्तविधानच आहे की निषिद्ध पदार्थांनी रोग बळावतात, परंतु आश्चर्य असे की अद्भुत अशी महत्कार्ये काही न येणाऱ्या सामान्य व्यक्तीकडून करवून घेण्याचा श्रीपाद प्रभूंचा नित्य विनोदी स्वभाव आहे. हे त्यांच्या दिव्य शक्तीचेच निदर्शन आहे. एके दिवशी एक संन्यासी pithikapuram मधील कुक्कुटेश्वर मंदिरात आले. त्यावेळी श्रीपाद श्रीवल्लभ बाल अवस्थेत होते. श्री नरसिंह वर्मा आणि व्यंकटप्पय्या श्रेष्ठी बालक श्रीपाद श्रीवल्लभांना घेऊन घोडा गाडीतून कुक्कुटेश्वराच्या मंदिरात आले. त्यावेळी ते संन्यासी स्वयंभू दत्त मंदिरात ध्यान अवस्थेत बसले होते. त्यांना पाहून श्रीपाद श्रेष्ठींना म्हणाले, या साधूला मंदिरात का येऊ दिले? नरसिंह वर्मा श्रीपादांना हलकेच म्हणाले, अरे बाळा, ते संन्यासी आहेत, त्यांना राग आल्यास आपणास ते शाप देतील. श्रीपाद म्हणाले, म्हणजे यांना सुद्धा राग येतो तर? मासे पकडून ज्यांच्याजवळ माशांचा वास येतो त्यांना का संन्यासी म्हणावे?
तितक्यात त्या संन्यासाने डोळे उघडले. त्यांच्याजवळ माशांचा वास येत होता. ते त्या संन्याशांना समजले. ते खरेखुरे संन्यासी होते. त्यांनी श्रीपादांकडे पाहिले. त्यांना मत्स्य अवतारातील श्री विष्णूंची आठवण झाली. तेव्हा श्रीपाद म्हणाले, तुमच्या कमंडलूत सुद्धा छोटे छोटे मासे आहेत, तुम्हीच पहा. संन्याशाला कमंडलूत मासे पाहून खूप आश्चर्य वाटले. श्रीपाद त्या संन्याशांकडे तीव्र नजरेने पाहत होते. तितक्यात ते संन्याशी अंतर्मुख झाले. त्यांना योगदृष्टी प्राप्त होऊन त्यांच्या शरीरातील रक्तनलिकेतील विभिन्न द्रवातील लहान लहान थेंब मत्स्याकार असल्याचे जाणवले. ते थेंब विविध प्रकारच्या अनुभूतीचे प्रदर्शन करीत होते. एक एक थेंब जणू काही एका एका वासनेचे रूप घेऊन माशाच्या आकारात तरळत होता. आह, मत्स्यावतार प्रक्रिया म्हणतात ती हीच काय, असे आश्चर्यचकित होऊन ते संन्यासी ओरडले. या सूक्ष्म थेंबाविषयी ज्ञान प्राप्त झाल्यास प्रपंचातील सर्व वासनावर नियंत्रण ठेवता येणे शक्य असल्याचे त्या संन्याशांना कळाले. संन्याशी बहिर्मुख झाले. त्यांनी मंद हास्य करीत श्रीपादांच्या मुखाकडे मोठ्या श्रद्धाभावाने पाहिले. श्रीपादांनी सुद्धा मंद हास्य करीत त्यांच्याकडे बघितले. संन्याशी श्रीपादांच्या चरणकमलावर नतमस्तक झाले. श्रीपादांनी मोठ्या प्रेमभराने आपला हात या त्या संन्याशाच्या मस्तकावर ठेवून त्यांच्यावर अनुग्रह केला. त्या स्पर्शाने त्या संन्याशाच्या शरीरातील माशाचा वास लुप्त झाला आणि त्या जागी एक दैवी सुगंध येऊ लागला. यावेळी त्या संन्याशास पराशर मुनींनी आपल्या कृपादृष्टीने matsyagandha च्या शरीरास येणारा माशांचा दुर्गंध नष्ट करून त्या ठिकाणी सुगंध प्रस्थापित केल्याच्या घटनेची स्मृती झाली. याचप्रमाणे पतिव्रता मातलीच्या शरीरातून सुगंध येत असे म्हणूनच तिला सुवासिनी असे म्हणत. ज्याप्रमाणे शरीरातील अनुभूती सुवासात परिवर्तित होतात, त्याप्रमाणे भौतिक शरीरात सुद्धा बदल होऊन सुवासाची अनुभूती येते असा श्रीपाद प्रभूंनी त्या संन्याशाला मौन बोध केला. यानंतर श्रीपाद म्हणाले, अरे बाबा, तुला मत्स्य अवताराबद्दल कळाले. दैवी प्रकृती आणि असुरी प्रकृती यांना कूर्मावताराचा आधार आहे. मंदार पर्वताला कूर्मावर प्रस्थापित करून देवदानवांनी samudramanthan केले होते. तू अंतर्मुख होऊन कासव ज्याप्रमाणे संकटाच्या समय आपली इंद्रिये आत ओढून घेऊन ती नियंत्रणात ठेवतो, त्याचप्रमाणे तू आपल्या ज्ञानेंद्रियांना आणि कर्मेंद्रियांना आपल्या स्वाधीन ठेवल्यास मोठा योगी होशील.
असे न केल्यास बहिर्मुख होऊन सर्व दुर्गुणांनी युक्त होऊन राक्षस होशील. तू बहिर्मुख झाल्या क्षणीच कोणीतरी तुला मारून टाकील. तुला जीवन हवे असल्यास तू अंतर्मुख होऊन योगाभ्यास कर. असे केल्यास तुझी सर्व बंधनातून सुटका होईल. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.